जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यात पोषण आहार घेऊन जाणाऱ्या ट्रकला घाटात भीषण अपघात. अपघातात ट्रकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान, तसेच ट्रकमधील पोषण आहार दरीत दूरवर पसरला. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या शहादा धडगाव घाटात अंगणवाडी केंद्रात पूर्वीला जाणाऱ्या पोषण आहार घेऊन जाणाऱ्या मालवाहक ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. धडगाव तालुक्यातील दुर्गम भागात अंगणवाडीचा पोषण आहार घेऊन जाणारी ट्रक शहादा धडगाव रस्त्यावरील वळणावर असलेल्या 100 फूट खोल दरीत कोसळली आहे. ट्रक चालकाचा घाटातील वळण रस्त्यावर वाहनावरील ताबा सुटल्याने संरक्षण भिंत तोडून ट्रक थेट 100 फूट खोल दरीत कोसळल्यानंतर दरीत सर्वत्र पोषण आहार पसरले आहे. या भीषण अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अंगणवाडीसाठी आलेल्या पोषण आहाराचं मोठं नुकसान झाले आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.